प्रिय बंधू भगिनींनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी मार्ककृत शुभवर्तमान अध्याय चौदावा वचन बारा ते सोळा आणि बावीस ते सव्वीस, प्रभू येशू ख्रिस्ताचे अतिपवित्र शरीर आणि रक्त यांचा सण यावर मनन करत आहे. शुभवर्तमानातील या उतार्यामध्ये येशूने पवित्र मिसाची जेथे स्थापना केली त्या शेवटच्या रात्रीच्या भोजन प्रसंगी काय घडले ह्याचे वर्णन केलेले आहे. मार्क सांगतो, बेखमीर भाकरीच्या सणाच्या पहिल्या दिवशी वल्हांडणाच्या कोकऱ्याचा बळी देण्याची प्रथा होती. तेव्हा येशूच्या शिष्यांनी त्याला विचारले, आम्ही कोठे जाऊन वल्हांडण सणाची तयारी करावी अशी तुझी इच्छा आहे? तेव्हा त्याने आपल्या दोन शिष्यांना पाठवून सांगितले की, शहरात जा आणि पाण्याचे भांडे घेऊन जाणारा एक माणूस तुम्हाला भेटेल, त्याचे तुम्ही अनुसरण करा, त्याच्या मागे जा. ज्या घरात तो प्रवेश करतो त्याच्या मालकाला सांगा, गुरु विचारतात, माझी उतरावयाची जागा कोठे आहे जेथे मी माझ्या शिष्यांसह वल्हांडण सण साजरा करू शकतो? तो तुम्हाला वरच्या मजल्यावर एक मोठी खोली दाखवेल, सुसज्ज आणि तयार असलेली. तिथे आपल्यासाठी तयारी करा. शिष्य निघून शहरात गेले आणि येशूने त्यांना सांगितल्याप्रमाणे गोष्टी त्यांना आढळल्या, म्हणून त्यांनी तिथे वल्हांडणाची तयारी केली. मार्कच्या शुभवर्तमानातील हा उतारा वाचताना आपल्या मनात दोन प्रश्न निर्माण होतात, दोन शंका निर्माण होतात. एक, येशूला हे आधीच कसे कळले की शिष्यांना शहरात पाण्याचे भांडे घेऊन जाणारा एक माणूस सापडेल जो त्यांना घरी घेऊन जाईल व ते त्याच्या मागे जातील? आणि दोन, शिष्यांनी तिथल्या घरधन्याला, गुरु म्हणतो मी आपल्या शिष्यांसह वल्हांडणाचे भोजन करावे अशी माझी उतरावयाची जागा कोठे आहे असे विचारल्यानंतर तो सजवून तयार केलेली एक माडीवरती मोठी खोली त्यांना दाखवील, हे येशूला कसे कळले होते? या प्रश्नांचे उत्तर या वस्तुस्थितीमध्ये आहे की येशू हा मानव आणि दैवी दोन्ही होता. त्यामुळे एक दैवी व्यक्ती म्हणून त्याला भविष्यात काय होणार हे माहीत होते. येशूला या गोष्टी अगोदरच माहीत असण्यामध्ये काही असामान्य नव्हते, परंतु आपल्यासाठी हे काहीतरी असामान्य आणि चमत्कारिक दिसते, कारण आपण केवळ मानव आहोत. म्हणूनच हे समज समजण्यासारखे आहे की आपल्याला हे विचित्र आणि अविश्वसनीय वाटते की येशूला भविष्यात घडणाऱ्या गोष्टींबद्दल आधीच माहिती होती, परंतु येशूसाठी हे सर्व नॅचरल, नॉर्मल होतं, कारण तो दैवी सुद्धा होता. वरील वर्णन त्या शेवटच्या रात्रीच्या भोजनासाठी पार्श्वभूमी तयार करते.
जे येशूने त्याच्या शिष्यांसोबत त्याच्या दुःख, मृत्यू आणि पुनरुत्थानाच्या आधी केले होते. या शेवटच्या रात्रीच्या जेवणाच्या वेळी येशूने आपल्या शिष्यासह पवित्र युखरिस्टची, मिस्साची स्थापना केली, म्हणजेच येशू ख्रिस्त प्रभूचे परमपवित्र अतिप्रिय शरीर आणि रक्त ह्या सोहळ्याची, सणाची स्थापना. मार्क ह्या घटनेचे वर्णन असे करतो. ते जेवत असताना येशूने भाकर घेतली आणि उपकार मानून ती मोडली आणि शिष्यांना दिली आणि म्हणाला, हे घ्या, हे माझे शरीर आहे. मग त्याने एक प्याला घेतला आणि उपकार मानून तो त्यांना दिला. ते सर्व त्यातून प्याले आणि तो म्हणाला, हे माझे कराराचे रक्त आहे जे पुष्कळांसाठी ओतले जाते. या घटनेतील सर्वात महत्त्वाचा भाग असा आहे की येशूने आपल्या शिष्यांना भाकरी देताना सांगितले, हे घ्या, हे माझे शरीर आहे. आणि आपल्या शिष्यांना प्याला दिल्यानंतर येशूने त्यांना सांगितले, <clears throat> हे माझे कराराचे रक्त आहे, ते पुष्कळांसाठी ओतले जाते. <clears throat> या घटनेचा महत्त्वाचा पैलू असा आहे की येशूने आपल्या शिष्यांना सांगितले की हे त्याचे शरीर आणि त्याचे रक्त आहे जे तो त्यांना खाण्यासाठी आणि पिण्यासाठी देत आहे. युख्रिस्टमध्ये येशूची खरी वास्तविक उपस्थिती, वास्तविक उपस्थितीची शिकवण असे प्रतिपादन करते की ब्रेड म्हणजे पाव आणि वाईनच्या देखाव्याखाली पवित्र युखरिस्टमध्ये येशू शरीर आणि रक्त, आत्मा आणि देवत्व यासहित अक्षरशः आणि पूर्णपणे उपस्थित आहे. हे त्याचे शरीर आणि त्याचे रक्त आहे जे तो आपल्या शिष्यांना खाण्यासाठी आणि पिण्यासाठी देत होता. हे आपल्या शिष्यांना सांगून येशू हे शाश्वत सत्य प्रस्थापित करत होता की येशू खरोखरच त्याच्या शरीरासह आणि रक्तासह युखरिस्टमध्ये उपस्थित आहे. आणि युखरिस्टमध्ये येशू ख्रिस्ताची ही खरी उपस्थिती जगभरातील सर्व कॅथलिकांचा दृढ विश्वास आहे. त्यांचा ठाम विश्वास आहे की जेव्हा त्यांना पवित्र युखरिस्ट दरम्यान ख्रिस्त शरीर आणि रक्त दिले जाते तेव्हा त्यांना पवित्र सहभागिता प्राप्त होते. ज्यावेळी त्यांना पवित्र तेलाचे साक्रामेंत दिले जाते तेव्हा त्यांना त्यांचा प्रभू आणि स्वामी येशू ख्रिस्ताचे वास्तविक शरीर आणि वास्तविक रक्त प्राप्त होते. युखरिस्टमध्ये येशूच्या वास्तविक उपस्थितीचा सर्वात मोठा पुरावा म्हणजे स्वतः येशूची पुष्टी. येशूने युखरिस्टमध्ये त्याच्या वास्तविक उपस्थितीची पुष्टी केलेली आहे. प्रभू शुभवर्तमानातील शुभवर्तमानातील ह्या उतार्यामध्ये येशूने युखरिस्टमधील त्याच्या वास्तविक उपस्थितीची पुष्टी केलेली आहे. योहान सहा बत्तीस ते एकाहत्तर, मार्क चौदा बावीस ते सव्वीस आणि मत्तय सव्वीस सव्वीस ते अठ्ठावीस.
येशू युख्रिस्टमधील त्याच्या वास्तविक आणि खऱ्या उपस्थितीबद्दल त्याच्या प्रतिपादनावर ठाम होता. जेव्हा त्याचे शिष्य त्याला युख्रिस्टमधील त्याच्या वास्तविक उपस्थितीबद्दलच्या त्याच्या प्रतिपादनासाठी, शिकवणुकीसाठी सोडून जायला निघाले होते. आपण योहानाच्या शुभवर्तमानामध्ये अध्याय सहा एकेचाळीस ते साठमध्ये वाचतो की शिष्यांना हे वचन अत्यंत कठीण वाटत होते आणि येशूच्या या शिकवणीचा आणि त्याच्या खरोखर आणि उपस्थित असल्याबद्दलची शिकवण स्वीकारण्यासाठीही आणि त्यांनी येशूच्या पुष्टीकरणावर प्रश्न विचारण्यात सुरुवातही केली होती. मग यहुदी आपसात जोरदार वाद घालू लागले, हा माणूस आम्हाला त्याचे मांस खायला कसे देऊ शकतो? त्याने केवळ येशूच्या पुष्टीकरणावरच प्रश्न चिन्ह उपस्थित केले असे नाही, तर ते त्याला सोडून जाऊ लागले. येशूसाठी परीक्षा होती. त्याच्याकडे दोन पर्याय होते. एक पर्याय म्हणजे शिष्यांना परत बोलावणे आणि त्यांना सांगणे की त्याने जे काही सांगितलेलं आहे खरी उपस्थिती असल्याबद्दल तो जे म्हणत होता ते खरे नव्हते, त्याला ते फक्त प्रतिकात्मक म्हणायचे होते, म्हणजे तो फक्त प्रतिकार प्रतिकात्मक रूपाने हजर असेल. त्यामुळे शिष्यांचा त्याला सोडून जाण्याचा विचार त्यांनी बदलला असता. पण येशूने तसं केलं नाही. येशूने त्यांना जाऊ दिलं, पण आपला विचार बदलला नाही. त्याने ठामपणे सांगितलं की तो स्वतः त्या ख्रिस्त शरीर आणि रक्तामध्ये स्वतःच्या शरीर आणि रक्तासह हजर आहे. दुसरा पर्याय म्हणजे येशू खरोखरच त्याच्या शरीरासह आणि आत्म्यासह उपस्थित होता या प्रतिपादनावर टिकून राहणे, आणि तो टिकून राहिला. त्याने शिष्यांना जाऊ दिलं, त्यांना थांबवलं नाही, पण ते खरं आहे हे त्याने घोषित केलं. रोमन कॅथलिकांचा युख्रिस्टमधील येशूच्या वास्तविक खऱ्या उपस्थितीवर दृढ विश्वास आहे. त्याचबरोबर कॅथलिक धर्माव्यतिरिक्त इतर ख्रिश्चन संप्रद संप्रदाय देखील वास्तविक उपस्थितीवर विश्वास ठेवतात. त्यामध्ये Eastern Orthodoxy, Oriental Orthodoxy, Church of the East, the Moravian Church, Lutheranism, Anglicanism, Methodism आणि रिफॉर्म्ड ख्रिश्चॅनिटी यांचा समावेश आहे. थोडक्यात सांगायचं तर युख्रिस्टमधील येशूची वास्तविक उपस्थिती एक महान रहस्य आहे, जे आपल्या समजुतीच्या पलीकडचे आहे. ते आपल्याला आध्यात्मिकरित्या घोषणा देण्याची, पोषण देण्याची आणि या पवित्र संस्काराद्वारे त्याच्या दिव्य जीवनाशी जोडण्याची परमेश्वराची इच्छा स्पष्ट करते, प्रतिबिंबित करते. आता येशू ख्रिस्ताच्या युख्रिस्टमधील वास्तविक खऱ्या उपस्थितीचे परिणाम काय आहेत?
कॉर्पस क्रिस्टीमधल्या मेजवानीच्या या गूढतेवर आपला पूर्ण विश्वास असणे आवश्यक आहे. म्हणजे युक्रिस्टमध्ये येशूची वास्तविक खरी उपस्थिती आहे आणि ज्या येशूचा जन्म बेथलेम येथे झाला होता, जो वधस्तंभावर मरण पावला होता, जो मेलेल्यातून उठला होता, तोच हा येशू आहे आणि त्याच येशूचे शरीर आणि रक्त आहे यावर आपला पूर्ण विश्वास असणे आवश्यक आहे. आपल्याला युकरिस्टच्या या भेटवस्तूबद्दल आपण परमेश्वराचे आभार मानले पाहिजेत, त्याची स्तुती केली पाहिजे, कारण केवळ एक प्रेमळ पिताच आपल्या मुलांना अशी अविश्वसनीय भेट देऊ शकतो. येशूने स्वतःला आपल्यासाठी दिले आहे, आपल्यासाठी अर्पण केले आहे. तो आपल्यासाठी वधस्तंभावर मरण पावला आहे आणि नंतर आपल्या आध्यात्मिक उदरनिर्वाहासाठी त्याने आपले शरीर आणि रक्त मागे सोडले आहे. परमेश्वराला आपल्यासोबत जे काही आपला जो काही उपयोग करायचा आहे त्याच्या राज्यासाठी, तो आपल्याला ज्या प्रकारे वापरणार आहे त्यासाठी आपणही स्वतःला परमेश्वराच्या हातामध्ये सुपूर्द करणे, सोपवणे तयार असले पाहिजे. आपण ज्या लोकांच्या संपर्कात येतो त्यांच्या फायद्यासाठी आपण स्वतःला अर्पण करायला तयार असले पाहिजे, जेणेकरून आपण त्यांच्यामध्ये ख्रिस्ताचे प्रेम पसरवू शकू. युख्रिस्त म्हणजे प्रेमळ नम्र सेवा यांचे प्रतीक. आपण येशूचे उत्तम उदाहरण घेऊन लोकांची सेवा केली पाहिजे. त्याने आपल्या शिष्यांचे पाय धुतले आणि आपल्याला एक चांगले उदाहरण दिले. तो म्हणतो, मी तुमच्यासाठी काय केले तुम्हाला माहीत आहे का? तुम्ही मला गुरु आणि प्रभू म्हणता आणि ते बरोबर आहे, कारण मी तसाच आहे. जर मी तुमचा प्रभू आणि गुरु यांनी तुमचे पाय धुतले आहेत तर तुम्ही एकमेकांचे पाय धुवावेत. हे एकमेव ठिकाण असे आहे की जिथे येशू म्हणतो की त्याने आपल्याला एक उदाहरण दिले आहे. म्हणून येशूप्रमाणे इतरांची सेवा करण्यास आपणही तयार असले पाहिजे, असे येशूची इच्छा आहे. येशूने आपल्या शिष्यांना सांगितले, हे माझ्या स्मरणार्थ करा. या उक्तीद्वारे येशूने आपल्याला दुहेरी आज्ञा दिली आहे. एक, शक्य तितक्या वेळा त्याच्या स्मरणार्थ युखरिस्त अर्पण करणे, म्हणजे पवित्र मिसाबली अर्पण करणे. यामध्ये धर्मगुरूसाठी आणि ज्यांना शक्य आहे त्यांच्यासाठी दररोज त्यांनी मिसाबलीमध्ये भाग घ्यावा हे अपेक्षित आहे. दोन, त्यांनी आपल्या शिष्यांसह शिष्यांचे पाय धुवून जशी सेवा केली तशी आपण लोकांची सेवा करावी अशी त्याची इच्छा आहे. आपण दररोज युख्रिस्तला उपस्थित राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि जेव्हा आपण आजारी, अपंग आणि फिरू शकत नाही असे असू, जेव्हा आपण प्रवासामध्ये असतो तेव्हा अगदी अशक्य असल्याशिवाय रविवारची मिसा कधी चुकवू नये. पण ह्या कारणासाठी जर रविवारची मिसा चुकली तर ते काही पाप नाही.
युक्रिस्टिकच्या आल्तारावर, टेबलावर जेव्हा ब्रेड आणि वाईनचं रूपांतर होते आणि हे घटक ख्रिस्ताचे शरीर आणि रक्त बनतात, तेव्हा आपण आपले सर्व दुःख, आपले आजार, आध्यात्मिक, मानसिक, भावनिक आजार आपण त्याच्याकडे आणू शकतो, ते ख्रिस्ताला अर्पण करू शकतो आणि त्याला सांगू शकतो की आम्हाला ह्या सर्व व्याधींपासून तू बरं कर. काही लोकांचा असा अनुभव आहे की ज्या ज्या वेळेला त्याने मिसा चालू असताना ब्रेड आणि वाईनचं ख्रिस्ताच्या शरीरात आणि रक्तात रूपांतर होत होते, तेव्हा त्यांचे आजारपण, त्यांची दुःख प्रभूकडे आणली, तेव्हा त्यांचा आजार दूर झाला होता, त्यांची दुःख कमी झाली होती. काही काळापूर्वी गोताखोरांना, म्हणजे जे ड्रायव्हर्स असतात समुद्रामध्ये बुडी मारून ते काही लपलेल्या वस्तू काढतात, त्यांना उत्तर आयर्लंडच्या किनाऱ्याजवळ चारशे वर्षापूर्वी पाण्यामध्ये बुडालेले जुने स्पॅनिश जहाज मिळाले. त्या जहाजात सापडलेल्या खजिन्यामध्ये एका माणसाची सोन्याची लग्नाची अंगठी होती. अंगठीच्या त्या रुंद पट्टीमध्ये कोरलेला एक हात हृदयाला पकडून होता आणि त्याच्यावर असे शब्द कोरलेले होते, माझ्याकडे तुला देण्यासाठी आणखी काही नाही. म्हणजे ती व्यक्ती आपल्या प्रियकराला किंवा प्रेयसीला सांगत आहे, माझ्या हृदयाशिवाय तुझ्यासाठी, तुला देण्यासाठी माझ्याकडे दुसरं काहीच नाही. ह्याचा अर्थ काय की माझं हृदय एवढं महत्त्वाचं आहे की दुसरी कुठलीही गोष्ट त्याचं त्याएवढी महत्त्वाची नाही. आपल्या शेवटच्या मेजवानीचे वर्णन करण्यासाठी समान प्रतिमा आणि वाक्य वापरले जाऊ शकते, हे ख्रिस्ताला ठाऊक आहे. येशू आपल्याला म्हणतोय, मी स्वतःला इतके पूर्णपणे तुमच्यासाठी अर्पण केले आहे की तुम्हाला देण्यासारखे आणखी माझ्याकडे काही नाही. प्रिय बंधू भगिनींनो, माझा हा हे वचन आणि माझं हे विश्लेषण तुम्ही चांगल्या प्रकारे ऐकून घेतलं, हा व्हिडिओ तुम्ही चांगल्या प्रकारे पाहिला त्याबद्दल मनपूर्वक आभार. कृपया हा व्हिडिओ आणि वचन, हे प्रवचन दुसऱ्यांना पाठवा की जेणेकरून त्यांनाही त्याचा फायदा होईल. यूट्यूबवर माझं चॅनल आहे, माझ्या चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांनाही ते पुरस्कृत करण्यासाठी सांगा. आणि माझ्या ह्या वचनाविषयी म्हणजे काही सांगितलं त्याविषयी तुम्हाला काही सांगायचं असेल, सूचना करायची असेल तर माझा व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine three four यावर माझ्याशी संपर्क साधा. मी तुझ्यासाठी प्रार्थना करतो. हे प्रभू परमेश्वरा, जे हा व्हिडिओ पाहत आहेत, ते वचन ऐकत आहेत म्हणजे दुसऱ्यांना पाठवत आहेत, त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना तू भरपूर आशीर्वाद दे. त्यांना आनंदात, सुखात, शांतीत, प्रेमात ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. ही प्रार्थना मी तुझ्याकडे मोठ्या विश्वासाने करतो. Thank you.